जागतिक स्पर्धेमध्ये जर आपल्याला टिकायचं असेल तर आपण केवळ आपलं शिक्षण हे पाठ्यपुस्तकांपुरतं मर्यादित न ठेवता त्याचं अनुकरण समाजामध्ये देखील करणं आणि वेगवेगळ्या उपक्रमांमध्ये देखील समाविष्ट होत आपला व्यक्तिमत्व विकास करणं, जडणघडण करणं ते देखील तितकंच महत्वाचं आहे. आमचा बाप आणि आम्ही नावाचं एक पुस्तक आहे. डॉक्टर नरेंद्र जाधव त्याचे लेखक, भारताचे माजी आर्थिक सल्लागार ते राहिलेले आहेत. मनमोहन सिंगांसोबत त्यांनी काम केलं. डॉक्टर नरेंद्र जाधव त्यांच्या पुस्तकात अतिशय चांगलं लिहितात. तुम्ही देखील तुमच्या आई वडिलांना इथून घरी गेल्यानंतर हा प्रश्न विचारा. डॉक्टर नरेंद्र जाधव आपल्या वडिलांना प्रश्न विचारतात की बाबा मी काय बनू? काय विचारतात? बाबा मी काय बनू, मी काय करू? त्यावर त्यांचे वडील उत्तर देतात. ते उत्तर अतिशय मार्मिक असतं. ते असं म्हणतात त्यांचे वडील की कार्ट्या पोरा, तू तुझ्या आयुष्यात काही बन, तू डाकू बन, मात्र तू डाकू असा बन की रस्त्याने तुझा बाप जर जात असेल तर आजूबाजूचे लोक हे थरथर कापले पाहिजे, त्यांना घाम फुटला पाहिजे, इतका मोठा सर्वोच्च टॉपचा तू डाकू बन. तू चोर बन, मात्र तू चोर असा बन की संपूर्ण देश विदेशातली सुरक्षा यंत्रणा तुला शोधत आहे, मात्र एकाच्याही हाताला तू गवसत नाही, इतका मोठा टॉपचा तू सर्वोच्च चोर बन. आपल्याला चोर बनायचा आहे का? आपल्याला डाकू बनायचा आहे का? त्याच्या पलीकडे डॉक्टर नरेंद्र जाधव यांचे वडील त्यांना म्हणतात की कार्ट्या पोरा, तू तुझ्या आयुष्यात शिक्षक बन, मात्र शिक्षक असा बन की जगाला प्रेम अर्पावे अशा शिकवण देणाऱ्या साने गुरुजींसारखा शिक्षक बन. तू वैज्ञानिक बन, मात्र वैज्ञानिक असा बन की जेव्हा जेव्हा अवकाशाची गोष्ट येईल तेव्हा तेव्हा डॉक्टर होमी बाबांसारखं सर्वोच्च नाव तुझं घेतलं पाहिजे, इतका मोठा टॉपचा तू वैज्ञानिक बन. पोरा कार्ट्या, तू डॉक्टर, वकील, इंजिनियर, अधिकारी काही बन, मात्र सर्वोच्च बन, टॉपचा बन. हाच सर्वोच्च बनण्याचा, टॉपचा बनण्याचा विचार तुमच्यामध्ये रुजवण्यासाठी, तो विचार तुमच्यामध्ये पेरण्यासाठी आजची ही शिक्षण यात्रा आहे.